नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांना.
आयोध्यात प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेकरिता आता काहीच दिवसांचा कालावधी बाकी आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या आव्हानानुसार देशभर मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी मावळ तालुका भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा सायली जितेंद्र बोत्रे यांच्या पुढाकाराने अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आई एकविरा देवी मंदिरात देवीच्या मुख्य गाभारा व पूजास्थान स्वच्छ करून देवीची मनोभावे पूजा करण्यात आली. तसेच देवीचा कळस संपूर्णपणे पाण्याने धुवून स्वच्छ करून गुलाब पाण्याने शुद्धीकरण करण्यात आले. तसेच आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ करण्यात आला. यावेळी माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, पुणे जिल्हा भाजपाचे अध्यक्ष शरद बुट्टे पाटील, मावळ तालुका निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, भाजपा तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ गुंड, प्रांतिक सदस्य जितेंद्र बोत्रे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष पूनम चौधरी, लोणावळा नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, जिल्हा सरचिटणीस संजय रौदल, लोकसभा समन्वय कविता हिंगे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, माजी उपसभापती शांताराम कदम, लोणावळा शहराध्यक्ष अरुण लाड, एकविरा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त नवनाथ देशमुख, सागर देवकर, विकास पडवळ, प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले, तालुका उपाध्यक्ष मधुकर पडवळ, जिल्हा सरचिटणीस सविता गावडे, तालुका सरचिटणीस अभिमन्यू शिंदे, सचिन येवले, दत्तात्रय पडवळ, मंगेश देशमुख, अमोल भेगडे, किसन येवले, गणेश देशमुख, एकनाथ पोटफोडे, सदाशिव देशमुख, मच्छिंद्र केदारी, अरुण भानुसगरे तसेच इतर सहकारी उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी चौदा तारीख ते बावीस तारीख संपूर्ण देशातील तीर्थक्षेत्र, मंदिर स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून जो कार्यक्रम हाती दिला, त्यामध्ये आम्ही पुणे जिल्हा आणि मावळ तालुक्यातील महिला मोर्चाच्या माध्यमातून आमच्या सर्व भगिनींनी आज आई एकविरा देवीच्या मंदिर परिसर स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. खरोखर मनोभावे या ठिकाणी येऊन आई एकविरा देवीचं दर्शन घेतलं आणि बावीस तारखेला जगातला सर्वात मोठा अद्भुत सोहळा.
प्रभू रामाच्या मंदिरात.
आज या ठिकाणी आम्ही एकविरा मंदिर स्वच्छता अभियानासाठी सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. येत्या बावीस तारखेला अयोध्यामध्ये जे राम मंदिर स्थापना होणार आहे, राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे, तर आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आम्हा सर्वांना आवाहन केलं की आपण आपल्या भागातील गावातील मंदिरं असतील, आपल्या भागातील मोठी मोठी देवस्थानं असेल त्या ठिकाणी आपण जाऊन मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवावं. आणि खऱ्या अर्थानं आज एकविरा आई जी महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे अशा ठिकाणी येऊन आम्ही सगळ्या महिला भगिनींनी या ठिकाणी प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. हे अभियान राबवत असताना आमच्या मनाला खरंच खूप अतिशय आनंद होतोय की अयोध्यामध्ये जरी आम्ही कुठं तिथं हातभार लावू शकलो नाही तरी आमच्या भागामध्ये येऊन आमच्या इथले जे स्थानिक देवस्थान आहेत या ठिकाणी साफसफाई करून एक आत्मिक समाधान या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज मावळ तालुक्यातील बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या.
जय श्रीराम. आज अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आई एकविरा देवी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व सर्व भारतीय जनता पार्टीचे या कुसगाव वरसोली जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर मावळ तालुक्यातील सर्व कार्यकर्ते वरती आई एकविरा देवीच्या परिसरामध्ये व आई आई एकविरा मंदिरामध्ये स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न केला. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय देवेंद्र माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी जे आवाहन केलं की आपल्या देशातील सर्व पर्यटन स्थळ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील यांची सर्व स्वच्छता करावी, त्या अनुषंगाने आई एकविरा देवीच्या या परिसरामध्ये आम्ही सर्वांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम केली. त्यामध्ये प्रामुख्याने महिला भगिनींचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. मी तर या परिसरामध्ये असेल किंवा मावळ तालुक्यातील आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व माता भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करेल की बावीस तारखेचा अत्यंत पवित्र असा हा भारतातील खूप मोठा असा सण साजरा होणार आहे. प्रभू रामचंद्रांची मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रत्येकाने आपल्या गावामध्ये एक दिवाळी साजरी करावी, आपल्या घरासमोर देवे लावावे, पंते लावावे, आपल्या घरावरती ध्वज लावावा. त्याचबरोबर गोडधोड करून प्रत्येकाने आपला हा सण एक अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करावा, अशा प्रकारचं आवाहन मी मावळ तालुक्यातील सर्व जनतेला करतो. जय श्रीराम.
आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.